इसलिए अपनी जीभ भर लाजा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि आम्ही चाललो आता शेगावला दर्शनाला. आणि हा आहे आमचा ॲनिव्हर्सरीचा गिफ्ट ड्रेस, हा मिस्टरांचा. तर थोडासा मॅच होत आहे ड्रेस आणि पहिल्यांदाच घेतलेला आहे मी. तर चला मग शेगावला. हा आहे आमच्या गावचा फाटा. तर इथं थांबलेलो आता आम्ही, कारण मिस्टर गेलेले आहे पेट्रोल भरायला. आणि तनिषाने बघा कशी लावले पोटाला चष्मा. आणि आमच्या गावचीच आहे गुळपट्टीचं दुकान, तर तिला दिलेली इथं गुळपट्टी खायला. आणि आता येणार आहेत मिस्टर पेट्रोल भरून. आणि चष्मासुद्धा तनिषा लावत नाही, रित्वी तरी लावते, तरी तिला घेतलं की हिला पाहिजेतच, त्यासाठी तिला पण घ्यायला लागते, हिला पण घ्यायला लागते. तर आता आलेले आहे मिस्टर पेट्रोल भरून, आता चाललो आहे आम्ही. तर हा आलेला आहे आपला अकोला उड्डाण पूल हायवे. तर हे बघा खालून कशी ट्रेन जात आहे, ट्रेनसुद्धा दिसत आहे तुम्हाला. तर आता आलेलो आपण हायवे पुलावर, म्हणजे खूप दूर आलेलो आहो. आणि हे आहे खालचं गाव डाबकी. डाबकी गाव हे आपल्या अकोल्यामध्येच आहे. शेगावला जाण्याच्या आधी हे लागते आपल्याला गणपती बाप्पाचं मंदिर.
चलो.
तर कधीही आम्ही शेगावला जात असताना इथं पहिले दर्शन घेऊन घेतो. आणि इथं घेतलेलं आहे मी दुर्वा फूल. आणि आता करत आहोत आम्ही दर्शन. तर हे इथं दर्शन झाल्यानंतर आपण जाणार आहोत शेगावला. तर इथं दिसले आपल्याला ताजे ताजे केळाचे चिप्स बनवणं चालू होते. तर मिस्टरांना घेतले केळाचे चिप्स, कारण माझा होता उपवास रविवार. आणि मुलींना घेतलेले आहे कुरकुरे. तर इथं मस्त आता आपण केळाचे चिप्स आज सकाळीच बनवलेले आहेत ताजे, आणि इकडे बनवणंसुद्धा चालू आहे. मस्त कमी याच्यावर आहेत बनवणं, म्हणजे क्रिस्पी होतात ते. तर आम्ही घेतलेले आहे केळा चिप्स आणि मुलींनी घेतलेले आहे कोण पोंगे कोण कुरकुरे. त्यांना काही केळा चिप्स आवडत नाही, कारण मिस्टर बऱ्याच वेळा आणतात घरी. केळा चिप्स खाऊन झाल्यानंतर आम्ही गेलो शेगावला आणि मिस्टरांनी लावली आहे गाडी पार्क आणि आता चाललो आहे आम्ही. तर आता इथं प्रसादसुद्धा घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं घेतला आम्ही पेढ्याचा प्रसाद आणि प्रसाद घेतल्यानंतर आता जायचं आहे आपल्याला दर्शनासाठी. तर इथे आलेलो आम्ही आता आतमध्ये.
शेगावला कधीही आलं तरी आठवड्यातून कोणत्याही दिवशी या तुम्ही, खूप गर्दी असते शेगावला. तर आम्ही आलेलो आहोत रविवारला 9 मार्चला. तर 9 मार्चलाच असते आमची ॲनिव्हर्सरी. आणि आता चाललो आहे आम्ही चप्पल स्टँडकडे, कारण चपलासुद्धा ठेवायच्या होत्या आम्हाला. पहिले चपला ठेवल्या, हातपाय धुतले आणि नंतर इथं बघा चपला ठेवायलासुद्धा सेवाधारी खूप छान सेवा देतात आपल्याला. चपला घेऊन आपले मस्त व्यवस्थित ठेवून देतात. तर आता चाललो आम्ही श्रीची समाधी दर्शनाकडे. तर तुम्हाला गर्दी दिसतच असेल. या श्रींचे समाधी दर्शन. तर आता इथूनसुद्धा आतमध्ये खूप मोठी लाईन आहे. आम्हाला लागलेला होता त्या दिवशी 1.5 तास लागला होता दर्शनाला, कारण गर्दीच तेवढी होती. आणि तसं मधातही कधीही कोणत्याही वारला आला तरी आपल्याला 1-1.5 तास तरी आरामात लागतेच दर्शनासाठी. आणि मागच्या वेळेला आम्ही लेट आलो होतो ते त्यावेळेस तर आम्हाला 2.5 तास लागले दर्शनासाठी. म्हणजे असं लवकर जर आलं तर थोडं लवकर होते आणि उशिरा जर आलं तर उशिरा, म्हणजे थोडं लेट होते. तर इथं लागली आता तनिषाला भूक, कारण लाईन खूप मोठी आहे. तर आता तनिषाला दिलेले आहे चिप्स. आणि बघा इथंसुद्धा किती लंबी लाईन आहे मोठी. आमच्या मागंसुद्धा खूप मोठी लाईन आहे. आणि हे मागच्या साईडनं हे आलेले आहेत खानदेशमधून, कारण त्यांची भाषाच ऐकून असं वाटते खानदेशमधले आहेत. आणि खूप दुरून दुरून येतात लोक गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. आणि रविवारी कसं जास्तीत जास्त रविवारी येतात, कारण मुलांना सुट्टी असते रविवारला. आणि इथं बघा स्वच्छता पण खूप पाळली जाते. थोडंसं सुद्धा असं कचरा दिसणार नाही तुम्हाला. झाडू पोछा वगैरे असं चालूच असते क्लिनिंग दिवसभर. आणि जेवण करायलासुद्धा आतमध्ये गेलं तिथंसुद्धा क्लिनिंग चालू असते. तिथंसुद्धा तुम्हाला थोडंसंही अन्न कुठंही सांडलेलं दिसणार नाही. तर हे असं खाली चालू आहे आता फोटोशूट काढणं कोणाचं, ज्यांचं ज्यांचं दर्शन झालेलं आहे त्यांचं त्यांचं. शेगावला आलो आपण आणि फोटो काढला असं होणारच नाही. तर आता होणार आहे आमचं दर्शन. तर इथं आपल्याला गजानन महाराजांचं फोटो व्हिडिओ काहीच काढू देत नाही. तर हा मी माझ्या जवळचा फोटो इथं टाकलेला आहे. आणि ते झाल्यानंतर आपण जाणार आहोत जेवण करण्यासाठी. तर इथं बघा, इथं पण सुद्धा खूप मोठी लाईन लागलेली होती आणि फायनली आता लागलेला आहे आमचा नंबर. तर इथं सुद्धा बघा किती जेवायला पब्लिक बसलेली आहे. दिवसभर असे किती पब्लिक येत असेल जात असेल जेवण करून याचा अंदाजच नाही. तरीसुद्धा खरंच सेवेकरी खूप सेवा देतात. आपल्या ताटातलं जेवण झालं नाही तरी पण चालूच असते त्यांचा वाढ. हा आहे आजचा महाप्रसाद गजानन महाराजांचा. आणि आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता इथं चालू आहे थोडंसं बसले आम्ही शांतपणे. तर इथं चालू आहे आता तनिषाची मस्ती. तनिषा कुठं पण मस्ती चालूच असते तिची, शांतपणे तर कुठंच बसत नाही. आता इथं थोडा वेळ बसल्यानंतर आता जायचं आहे आम्हाला घरी. आता वाजलेले होते 2:30 2:45 झाले असतील.
तर रित्वीला आणि तनिषाला काही घ्यायचं होतं. आता काय माहीत काय म्हणतात दोघी बहिणीसुद्धा, त्यांना कसं एकीला घेतलं तर दुसऱ्याला घ्यायचंच असते. तर आता इथे थोडे फोटो वगैरे काढू आणि रित्वीला घेतलेला आहे कंपास आणि तनिषाला खायचंच घेतलेलं आहे, कारण तिला हेच आवडलं आज. तर हे झालेलं आहे आमचं घेऊन.
आता वाजलेले आहे 6:30 आणि आम्ही आलेलो 5 वाजता घरी शेगाववरून. थोडासा आराम केला आणि नंतर आता व्हिडिओ शूट करते. आता वाजलेले आहेत 6:45. आज आहे रविवार आणि अशी झाली आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट. तर आज केक गिक काही कापणं नाही, कारण <laughs> काही कापायची इच्छा नाही आज, कारण थकून आलेलो आम्ही शेगाववरून. आता जायचं आहे आपल्याला खंडोबाच्या मंदिरात. आज आहे रविवार, तर आता मी थोडासा प्रसाद भाजणार आहे देवासाठी, आरती आहे तर. तर चला मग आता थोडासा शिऱ्याचा प्रसाद घेते भाजून. दिवाबत्ती राहिलेली माझी करायची, आता दिवाबत्ती करते पहिले आणि रवा भाजून घेते. 7 वाजताच आरती, आता 15 मिनटात झालं पाहिजे आपलं लवकरच. केस काही विचारले नाही अजून, आता विचारणार थोड्या वेळानंतर. आणि असा गेला आज आमचा दिवस, तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा. तर चला मग आता मी शिरा म्हणजे रवा कसा भाजते एकदम सोप्या पद्धतीने भाजणार आहे, तसं काही नाही आमच्या इथं. थोडंसं दूध ठेवलं आहे आता गरम करायसाठी. कामंसुद्धा भरपूर राहिलेली आहेत, काहीच केलं नाही सकाळी, कारण लवकर गेलो तर आम्ही 7:30लाच. 6ला उठले, फक्त झाडझूड केली, पोचा गिचा काहीच मारलेला नाही, देवपूजा केली आणि लवकरच गेलो तरी उशीर लेट झालं खूप, कारण बारीमध्येच 1 तास 2 तास लागले. तर म्हणून मग आता उद्या जास्तीत जास्त कामच पुरणार आपल्याला. आता आज तर काही कामं जाणार नाहीत, आता अजूनही थकवा आहेच थोडासा. आपण आता गॅसवरती कढई आणि एवढाच आहे आता रवा, हा घेते मी आता भाजून. आणि हे तूप काल केलेलं. तर चला मग थोडं टाकलं आहे तूप, काय माहीत आता कमी होते का जास्त होते, जास्त तर नाही होणार, थोडंसं कमी होते का काय माहीत. तर बघू आता रवा टाकून. बरोबर झालं आहे आपलं तूप, जेवढं आवश्यक आहे आपल्या रव्यासाठी तेवढंच. मला वाटलं कमी पडेल, पण काही कमी नाही पडलं, कारण हे बघा किती ओला झालेला आहे आपला तुपाने. मस्त झालेला आहे आपला आता रवा भाजून, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता देते दूध टाकून.
आणि आज आपल्या किचनमध्ये सर्व राडाच पडलेला आहे, समजून घेऊ शकता तुम्ही. एवढी साखर आता मस्त फिरवून घेऊ. आणि थोडीशी विलायची पावडर आहे, थोडीशीच आहे ती विलायची पण. थांबा, एवढा झाला आपला शिरा, रवा भाजून प्रसादाचा शिरा. तर आता मस्त झाकण ठेवते आणि चला मंदिरात. वेणी. आणि चला आता वाजलेले आहे 7 आणि आता जाणार आहे आपण मंदिरात, कारण आता आरती चालूच होणार आहे. तर चला मग.
मस्त आहे म्हणजे पोरगी दिसायला.
केला का तुम्ही? नाही
आणि ते कसं त्याच्या याच्यातले आहेत ना, ते नाही गेलं मग असं लोक म्हणतात ना की ते जायले ते.
मंदिरातून घरी आले, थोडा वेळ बसली, नंतर आणला माझ्या जेठानीने केक आमच्यासाठी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेटसाठी. तर मग केला आम्ही केक कटिंग. आता त्या आम्हाला अक्षिवंत म्हणजे अक्षीद लावत आहेत, कुंकू अक्षीद. आणि नंतर आम्ही केक कापणार आहोत. पण आमच्या अगोदर आमच्या तनिषाचाच बड्डे असते, कारण त्यांचीसुद्धा मागच्या हप्त्यात म्हणजे आठवड्यात 1 मार्चला ॲनिव्हर्सरी झाली. तेव्हासुद्धा तिनेच केक कापला तनिषाने. तिला खूप आवड आहे केकची, बड्डेची. आणि जेव्हा तिचा पहिला बड्डे होता तेव्हा रडत होती. आता येणार आहे तिचा एप्रिल महिन्यामध्ये तिसरा बर्थडे. तर आता अशी झाली आमची साधी सोपी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट. हा मला वाटते दुसऱ्यांदा कापलेला असेल आम्ही केक ॲनिव्हर्सरीचा. एक वेळा कापलेला होता कोरोनामध्ये आणि हा आहे आता दुसऱ्यांदा.
आता वाजलेले आहेत 9:45 आणि आता झालेली आहे आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट. सेलिब्रेट करायची काही इच्छा नव्हती, तुम्हाला आधीच सांगितलं होतं मी की करत नाही म्हणून, पण आता त्यांनी केक आणला जेठानीने तर केला. तसं काही इच्छा नव्हती आज करायची, कारण थकलो आज खूप शेगावला गेलो तर. आणि जेवण करायची काही इच्छा नाही, स्वयंपाक काही केला नाही आज. रित्वीला आणि तनिषाला लावली होती खिचडी आणि माझा आहे उपवास, मी तर काही केक खाल्ला नाही.
समजून आणते माहिती मस्त खेळाली का?
आणि आज पहिल्यांदा घेतला मिस्टरांनी हा ड्रेस 11 वर्षानंतर, है ना? किती वर्ष झाले?
11, 12वा चालू आहे.
11 वर्ष झाले, आता 12वं लागलेलं आहे, लागणार आता उद्यापासून. तर आज पहिल्यांदा घेतला, लग्न झालं तेव्हापासून ड्रेस, म्हणजे मीच घातला पहिल्यांदा, बाहेर गेली घालून, नाही तर मी अजूनही ड्रेस घातलेला नाही, घरात गाऊन वगैरे घालते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि यांचं शर्ट तर यांनी घातलेलं नाही आहे. आणि मिस्टरांनी सुद्धा आणलं आहे शर्ट. शर्ट आवडला का तुम्हाला? माझ्या आवडीचा.
मस्त.
तर अशी झाली आहे. मी पण काही त्यांना गिफ्ट घेतलं नाही अजून, यावर्षीच घेतलं फक्त, <laughs> ते त्यांच्याच पैशानं. आणि अशी झाली आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे संपवते. असेच भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. रित्वीचं आणि तनिषा चालू आहे मोबाईल बघणं आणि रित्वी चालू आहे खिचडी खाणं. केक आवडला का रित्वी?